नमस्कार मंडळी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एक अत्यंत धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि ही माहिती आहे शिक्षण क्षेत्रामधली. शिक्षण क्षेत्रामध्ये एकशे चौपन्न शिक्षकांना घरचा रस्ता दाखवलेला आहे. आता यांना घरचा रस्ता कसा काय दाखवला, काय झालं या याच्यामध्ये, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्यायचं आहे. कारण ही जी बातमी आहे ही आहे परभणी जिल्हा परिषद मध्ये आणि या परभणी जिल्हा परिषद मध्ये ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांनी कशा प्रकारे काही अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन शासनाची दिशाभूल करून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका केल्या होत्या. पण त्यानंतर चौकशीमध्ये हे जे सर्व एकशे चौपन्न कर्मचारी आहेत हे दोषी ठरले आणि दोषी ठरल्यानंतर यांना शिक्षण विभागा विभागाने घरचा रस्ता दाखवला. एवढंच नाही तर त्यांच्या ज्या अपॉइंटमेंट आहेत त्या रद्द केल्या. अपॉइंटमेंट रद्द केल्यानंतर त्यांनी घेतलेलं जे पेमेंट आहे त्या पेमेंटची रिकव्हरी सुद्धा करण्याची प्रोसेस त्यांनी चालू केलेली आहे. तर हा घोटाळा का आहे हे आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. तर हा जो घोटाळा आहे मित्रहो, हा घोटाळा परभणी जिल्हा परिषद मधला आहे आणि हा घोटाळा आपल्याला जर जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. कारण कसं आहे की बऱ्याचशा वेळेस असे काही प्रलोभनं आपल्याला दाखवल्या जातात आणि आपण त्याला बळी पडतो आणि बळी पडल्यानंतर ते उघडकीस आल्यानंतर त्याची जर सत्यता माहीत पडली तर कशा प्रकारे कारवाई होऊ शकते हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं पाहिजे. तर ही बातमी काय आहे हे बघू आपण सविस्तर. ही बातमी आपल्याला बघायची आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक जरूर करा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही शिक्षण क्षेत्रामधल्या नवनवीन घडामोडी असतात त्याविषयी आपण चर्चा करतो आणि सर्वसामान्यामध्ये याची जनजागृती झाली पाहिजे हाच याच्या मागचा उद्देश असतो मित्र. चला तर मग ही बातमी आपण आज सविस्तर बघूया. बघा, परभणीतील शिक्षण विभागात दोन हजार पंधरा सोळा, दोन हजार सोळा सतरा व दोन हजार सतरा अठरा या तीन वर्षामध्ये त्रेपन्न जावक क्रमांकामध्ये उपरी लेखनाच्या नोंदी घेत संबंधितांच्या संचिकांना मान्यता देण्यात आल्याचे नमूद केले. या नोंदीनुसार एकशे चौपन्न जणांना शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी थेट नोकरी मिळवली. परभणीचे तत्कालीन शिक्षणाधिकारी वंदना वाहुळ यांच्याकडे सदरील संचिका मान्यतेसाठी आल्यानंतर बोगस भरती प्रक्रिया उघडकीस आली.
बघा, ही जी बोगस भरती प्रक्रिया आहे ही काही एका वर्षातली नाही, ही पंधरा सोळा मधली आहे, सोळा सतरा मधली आहे आणि सतरा अठरा मधली सुद्धा आहे. आणि यांनी काय केलं, बोगस भरती कशी केली, तर जे काही जावक क्रमांक असतात त्या जावक क्रमांकामध्ये अं, खाली थोडी जागा असते आणि त्याच्यामध्ये उपजावक क्रमांक देऊन या एकशे चौपन्न लोकांना मान्यता देण्यात आली होती. आणि ही मान्यता त्यानंतर ज्या काही शिक्षणाधिकारी मॅडम आहेत वंदना वाहुळे यांच्या लक्षात आलं की हे काहीतरी याच्यामध्ये जसं काहीतरी फेरफार करण्यात आलेली आहे आणि हे फेरफार करून यांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यांनी काय केलं पुढे बघा. त्यानुसार शिक्षणाधिकारी वाहुळे यांनी आठ सप्टेंबर दोन हजार वीस रोजी शिक्षण संचालक, उपसंचालक व जिल्हा परिषदेच्या सीओंना पत्र पाठवून शिक्षण विभागात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियमबाह्य भरती झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आणून दिले होते. मग त्यांनी काय केलं की आठ सप्टेंबर दोन हजार वीस ला एक पत्र पाठवलं. कुणाला, तर शिक्षण संचालक, त्याच्यानंतर उपसंचालक आणि जिल्हा परिषदचे जे काही सीओ असतात त्यांना पत्र पाठवलं आणि ही जी नियमबाह्य भरती फेरफार जावक क्रमांकामध्ये फेरफार करून करण्यात आली होती ती त्यांच्या लक्षात आणून दिली. मग लक्षात आणल्यानंतर पुढे काय झालं बघू आपण. त्यानुसार शिक्षण उपसंचालकांनी हिंगोलीचे तत्कालीन शिक्षणाधिकारी पी बी पावशे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली. मग त्यावेळेसचे जे काही उपसंचालक होते, शिक्षण उपसंचालक, त्यांनी काय केलं की हिंगोलीचे जे शिक्षणाधिकारी आहेत पावशे त्यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमली आणि त्या चौकशी समितीचा अहवाल मागवला. आता हा अहवाल अहवाल मागवल्यानंतर काय झालं ते बघा, त्यांनी त्याच्यामध्ये काय नमूद केलं. आप कारण काय शिक्षण क्षेत्रातली बातमी आहे आणि इंटरेस्टेड आहे ही बातमी, कारण कशा प्रकारे बोगस नियुक्त्या होतात आणि त्याला सर्वसामान्य आपले शिक्षक बांधव बळी पडतात आणि त्यामुळे त्यांचं नुकसान सुद्धा होते. नोंदवलेल्या जावक क्रमांकाच्या खाली रिकाम्या असलेल्या जागेवर उपजावक क्रमांक टाकून, बघा जे ओरिजिनल जावक क्रमांक होते, ज्या काही ओरिजिनल नियुक्त्या झाल्या होत्या त्याच्या खाली यांनी काय केलं, उपजावक क्रमांक टाकला त्या अधिकाऱ्यांनी आणि उपजावक क्रमांक टाकून शिक्षक व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नोकरी मिळवणाऱ्या एकशे चौपन्न जणांच्या सेवा समाप्तीचे आदेश शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी नुकतेच काढले आहेत. आणि हे ह्या ज्या नियुक्त्या आहेत ह्या बोगस आहेत असं त्यांचा ते जे पावस जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी अहवाल दिला की जे काही नोंदवलेले अगोदरचे जे काही हे आहेत जावक क्रमांक त्याच्या खाली त्यांनी उपजावक क्रमांक टाकले आणि त्या पदाला मान्यता दिलेली आहे. आणि हे सर्व काही तरी म्हणजे याच्यामध्ये हे झालेली आहे, फेरफार झालेली आहे या जावक क्रमांकामध्ये. त्यामुळे काय झालं की या एकशे चौपन्न जणांच्या सेवा समाप्तीचे आदेश शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी नुकतेच काढले आहेत.
त्याशिवाय संबंधितांना देण्यात आलेल्या वेतनाची वसुली, दोषी असलेल्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यावरही कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे परभणी जिल्हा जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागात खळबळ उडालेली आहे. बघा, असा स्कॅम आहे शिक्षण क्षेत्रामधला की जे काही अगोदरचे जावक क्रमांक होते त्याला उपजावक क्रमांक द्यायचा आणि त्याच हेडखाली ह्या नियुक्त्या द्यायच्या. नियुक्त्या दिल्यानंतर हे सर्व काही लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर या एकशे चौपन्न शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या सेवा समाप्त करण्यात आल्या. सेवा समाप्त केल्यानंतर त्यांनी जे वेतन घेतलेलं आहे त्या वेतनाची रिकव्हरीची प्रोसेस सुद्धा त्यांनी चालू केलेली आहे. आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे जे फेरफार केलेली आहे यांच्या जावक क्रमांकामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत. आणि मित्रो, हा जर सगळा घोळ असेल तर हा कुठला आहे, तर हा परभणी जिल्ह्यातील झालेला आहे. आणि ह्या ज्या पोस्ट आहेत ह्या कुठं भरल्या गेल्या, ह्या खाजगी व्यवस्थापनामध्ये, ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यामध्ये भरण्यात आलेल्या ह्या पोस्ट आहेत. अशी ही एक शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ माजवणारी एक बातमी आहे. एक खळबळ उडून दिलेली आहे या बातमीने शिक्षण क्षेत्रामध्ये, कारण एकशे चौपन्न शिक्षकांच्या ज्या आहेत त्या नोकऱ्या गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये. म्हणून आपण जीही काही कृती करतो ते ऑथेंटिक कृती करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कुठल्याही प्रलोभनाला आपण बळी पडू नये, कारण आजकाल समाजामध्ये कसं असतं की बरेचसे लोक असतात, मी असं करून देतो, एवढ्या याच्यामध्ये तसं होते, कोण पाहते कोण नाही. मित्र, शासकीय काम असं असते की जर एकदा का त्याचं पाहिलं गेलं ना तर संपूर्ण रेकॉर्ड ते पाहतात आणि अशा वेळेस मग आपली फसगत होते. ही फसगत होऊ नये म्हणून आपण नियमानुसारच आपल्याला चालायचं आहे. तर ही एक ब्रेकिंग न्यूज आजची होती, ती आपल्यापर्यंत शेअर करायची होती, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील शिक्षण क्षेत्रासंबंधितले तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आता आपल्या आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. धन्यवाद.